नमस्कार मित्रांनो, मी Prakash Darade आणि आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण आलेलो आहोत येरमाळा या ठिकाणी आई येडेश्वरी देवीच्या दर्शनासाठी आणि आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण माहिती करून घेणार आहोत मंदिराबद्दलचा थोडा इतिहास आणि आई येडेश्वरीच्या बद्दलची थोडी माहिती. तर महाराष्ट्राची कुलस्वामिनी श्री तुळजाभवानीची धाकटी बहीण म्हणून ओळखल्या जाणाऱ्या आई येडेश्वरीच्या दर्शनासाठी तुम्हाला येण्यासाठी तुळजापूरवरून येरमाळ्याला येण्यासाठी पंचावन्न किलोमीटर अंतर आहे आणि बार्शी आणि कळंब या ठिकाणापासून येरमाळ्याला येण्यासाठी पंचवीस किलोमीटर अंतर आहे. येरमाळा या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला बस स्टँडवरून मंदिराकडे जाण्यासाठी खाजगी वाहनाने जावं लागेल किंवा आपल्याकडे गाडी वगैरे असेल तर गाडीने जाऊ शकता. आणि मंदिरापाशी आल्यानंतर तुम्हाला मंदिराकडे जायच्या वेळेसच तुम्हाला उजव्या साईडला खाली मंदिराच्या एक अर्धा किलोमीटर खाली एक कल्लोळा आहे. कल्लोळामध्ये स्नान वगैरे करून तुम्ही देवीचं दर्शन घेऊ शकता. देवीचं दर्शन घेतल्यानंतर तुम्हाला प्रसन्न असं वाटेल. आई येडेश्वरीची एक आख्यायिका अशी देखील सांगितली जाते की प्रभू रामचंद्र ज्यावेळेस वनवासाला निघाले होते त्यावेळेस त्यांना प्रलोभन दाखविण्यासाठी आई देवी पार्वतीने सीतेचे रूप धारण करून रामचंद्रांना भुलवण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेस प्रभू श्री रामचंद्राने पार्वतीला वेडी आहेस तू असे म्हटले आणि तेव्हापासून आई देवी त्याच ठिकाणी प्रगट झाली आणि त्याच ठिकाणी आई येडेश्वरी उर्फ येडेश्वरी या नावाने ओळखली जाऊ लागली. आई येडेश्वरीची व यात्रा ही वर्षातून दोन वेळेस भरते. चैत्र पौर्णिमेला भरणाऱ्या यात्रेसाठी महाराष्ट्रासह परराज्यातून देखील भाविक येत असतात. तर श्राव श्रावणी पौर्णिमेलाही येडेश्वरी देवीची यात्रा भरत असते. असंख्य असणाऱ्या भाविकांच्या उपस्थितीत येडेश्वरी देवीचा चैत्र पौर्णिमेला चुना वेचण्याचा कार्यक्रम पार पडत असतो. एरवी बारा महिने काळीभोर असलेली जमीन चुना वेचायच्या दिवशी त्या चुन्याच्या रानात खड्याच्या राशी पडलेल्या दिसतात आणि तोच चुना पुन्हा गोळा करून त्याचा लेप करून नंतर मंदिराला नंतर मंदिराला रंगवले जाते. याच काळात दररोज रब्बी हंगामातील नवीन धनधान्य, भाकरी, पोळ्या, आंबील आदींचा देखील नैवेद्य देवीला दाखवला जातो. तसेच नवरात्रीत देवीचा उत सण हा उत्साहात पौर्णिमेपर्यंत मोठ्या आनंदात साजरा केला जातो. येरमाळा येथील व इतर भाविक येडेश्वरीला जागृत देवस्थान मानतात. तुम्हा सर्वांना जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मनातील जे काही भावना असतील ते आई येडेश्वरीपर्यंत पोहोचण्यासाठी कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्की करा. धन्यवाद.